फोन आला काय नाही याचा काय फोन आला काय नाही.
हॅलो,
हॅलो,
काय करतोय रे?
काय नाही, शेंगा वाळू घातल्या तुम्ही.
ते खाली काढवा चाललं तर ते अं, मी म्हणतो गावात कापलं जमन का तुझ्या बांध असते?
बरं बरं,
कापतो ना थोडस, एक वज कापतो, जमन का? बर बर, तू सांगितलेलं बरं म्हणून म्हटलं.
काय गोराला न्यायचं का? बरं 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 बरं, चालतंय चालतंय.
का कापतो कापतो, चाल.
ओ ओ काय ऐकायला येतंय का? काय चाललंय इथं? काय चाललंय काय नेमकं? हा, काय चाललंय काय नेमकं? हे प्रकार काय चाल- काय चाललंय? हे काय चाललंय?
काय गावात काढायला घालतो मी?
कोण विचारलंय काय? कोणाच गावात काढितात?
तुमचंच काढतोय, पण आता गुरांना साठी न्यायला आलोय ना, काय उगाच न्यायला आलोय?
आम्हाला काय गुरु नाहीत काय?
मी कधी म्हणलो गुरं नाहीत तुम्हाला?
मग कसं गावात कापित आमचं? हा,
आता एक वजन यावं म्हणलं तेवढं काय तवा?
एक वाजा इथं घास नाही काय नाही आमच्या गुरांना. विचार काय बाई, आम्हाला सात आठ गाय आहेत इथं. मला एकटीला इथं गावात कापायचं आणि यायचं. मी तुम्ही आमचं गावात, मी पळते दुसऱ्याच्या लोकांच्या वावरानी गावात आणायला.
एका वजन काय होणार तवा? एकच वजन येतो तुम्ही.
अहो पण आमच्या दोन गायाचं भाग नाही का व्हायचं? तुमचं झालं खरं एक वजन येतं म्हणून तुम्हाला काय वाटलं पाहिजे? विचार करायचा ना जरा दुसऱ्याचा. हा, उचलले का आले गावात कापलं का निघाले? जसं काय इथं कोणी बघायच नाही काय माग.
काय चोरून येतोय का तवा? दिवसा ढवळ्यात नेतोय ना.
चोरून येतो कोणी विचारून येतं? तुम्ही कोणी विचारलं गावात न्यायला?
कोणाला विचारायला पाहिजे म्हणजे? पण मी नेत होतो ना, काय अडचण होती तुम्हाला?
म्हणजे आमचं गावात अडचण तुमचं एक नवरा झालं मग तू अवघडच आहे बाबा. आमचं गावात न्यायचं परत म्हणता अडचण काय आहे?
एवढं एवढं जर सगळं बघितलं तर कसं व्हायचं?
कसं व्हायचं म्हणजे? आमचंच गावात येतं पण मलाच बोला उरफट.
काय बोललो उरपाट? एवढं काय फनगाडा फोडायची गरज आहे? न्याय उचलून पण काय बोलायची गरज आहे एवढी?
मला नाही तसलं जमायचं उचलून ना आता हातातलं गावात मी नाही मोकळेला. आधीच कळल्या पाहिजे ते कापायचं का नाही. मनाने कारभार करायचा सगळं दुसऱ्याचं गावात न्यायचं काय वाटत नाही का लाजबीज?
एवढं बोलायची काय गरज नाही. लाजन तीन काढायची म्हणजे
काय नाही गरज म्हणजे मग आमचं गावात येतं, मग काय बोलायचं तुम्हाला?
नाही की मी म्हणतोय ना म्हणून ही.
मला नाही शिकवलं असं उरफाटे धंदे करायला, कापलेल्या गावात हातातलं न्यायचं.
मी असं मनाने नाही नेत, मी फोन केला होता, विचारलं होतं त्याला.
कोणाला विचारलं होतं?
कोणाला विचारायला पाहिजे म्हणजे कोण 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 असतो तुमच्याकडे?
कोणाला विचारलं होतं सांगा ना मग.
तुषारला विचारलं होतं मी.
ते तर लय शहाणे पडे, त्यांच्या लय नेट पडत आहे कायला.
मग कोण कोण नेणार आहे ती? त्याला नाही विचारायचं मग काय कोणाला ब- विचारायचं?
त्यांना काय नेट नाही इथं. मला गावात कापलं ते नेऊन टाकलं तर नेलं तर नेलं
त्याला मी सरळ सरळ विचारलं काय प्र- अडचण आहे का म्हणून, ते जमानला घेऊन मग तेव्हाच आले का?
म्हणते ना त्यांना काय नेट आहे म्हणते ना गावात हिंडाय त्यांना तुमच्या बरोबर रोज बोंबलत इथं काय, मग त्यांना काय माहिती इथं काय करावं लागत. मला घात कापायचा, मला सगळं करायचं. त्यांना काय फोन करून सांगते न्या गावात न्या, तुम्ही आले लगेच न्यायला.
बो- येऊन पस्तावा झालाय माहिती का?
झालं असं तुम्हाला.
अजिबात बाडबाड करायचं नाही मला. तिथं दोन मिनिटं फोन करतो तेव्हा आले बघ काय असेल ती.
तुम्ही पण आमच्या गावात परत हात लावायचं नाही, सांगितलं नाही म्हणतात परत.
म्हणजे मी काय गेला आलतो का?
मग काय विचारलं होतं?
मी विचारून आलतो ना गावात नेऊ का म्हणून.
मला विचारायचं.
आता घरातल्या एखाद्याच माणसाला विचारलं जातं ना का सतरा जणांना ग- बैठक बसवायची आणि मग बोलून घ्यायचं आणि मग मांडायचा प्रस्ताव.
बरं आहे तुमच्याकडून झालंय ना मग बरं आहे. दुसऱ्या दुसऱ्याच्या गावात नेतात नेता पण मलाच बोलाता परत
गवतासाठी राव एवढे भांडण केलेलं मला नाही पटलं माहिती का?
भनभन काय मग भनभन नाही करायचं मग काय करायचं?
मग एवढाच तोय
आमचं गावात नेता परत म्हणता भनभन.
आग लावून एखाद दिवशी मी पेटून देईन ती.
मग मी पण बघा ना काय कश काय आग लावायचं लावा बरं, मी बघते कस काय आग लावायचं.
आता वलय म्हणून देतो सोडून, नाही तर वाल असता ना पेटून दिला असता आता लगेच काडी लावली असती.
मला काय माया का नाही काय माच मला नाही काय याची काय कशाला काढी लावता.
बडबड नाही करायची एवढी. मी फोन करतो
तुम्ही पण नाही करायची, सांगून ठेवते पण मला सांगितलं नाही.
काय त्यामुळेच मी बायाच्या नादाला लागत नाही.
बरं बरं मला पण नाही करायचं, मी ऐकून घ्यायला मोकळी नाही.
लय बाडबाड ते कोणी तोंडाला लागा एवढं.
लागूच नका, कोण नाही म्हणलं लागा म्हणून माझ्या नादाला लागायचंच नाही.
हं?
हा
का त्याने कशी सांभाळली ती सांभाळू.
तुम्ही कोण सांगणार सांभाळी? तुम्हाला काय करायचं आमच्या घरातलं? हा
मी कुठं म्हणतोय, मी ती तीच एवढं बडबड करणार बघितलंय.
सांभाळणार तुम्ही कोण सांगणार पडले सांभाळणार त्यांचे आम्ही बघून घेऊ. मध्ये नाही बोलायचं तसलं काय बोलायचं नाही. हा सांगून ठेवते पण मला सांगितलं नाही.
हम्म. ते त्यालाच दाखवायचं, मला नाही काय घेणं. हॅलो, ए तू इकडे आहे बरं खालच्या बांधाला.
फोन हा काय फोन लावायचं काय त्यांना?
तर थांब ना आता, फोन चालू आहे. हॅलो हॅलो, अरे इकडे खाली बघ बघ काय झालंय.
हा येऊन ना त्यांच्या बघते तर येऊन द्या.
मोकार बडबड करायला लागले तुमच्या घरचे.
हा बरोबर करायला लागली तर
मी तुला विचारलं होतं ना याच्या आधी,
इथं उन्हाच्या कारात माणसाला इथं टाळायला लावले बाई. झाले गपचूप गावात घ्यायला.
तू ये बरं इथे पटकुनी
डोक्याला शिन नाही तर शिन बाबा आपल्या. माणूस एका ताराचा, ही लोक एका ताराची. डोक्याला शिन करतात मारणार. येऊन त्यांना आता मी बसते, येऊन बघ, येऊन या या. हे काय म्हणते बघा जरा.
काय आलं?
ये. तुला विचारून मी आलतो ना गावात कापायला, बघितलं का पार भानभान भानभान केलंय.
केलता ना मला फोन तो. काय म्हणली काय म्हणली तू त्याला?
मग आता काय
फोन केला म्हणजे तुम्ही बसता गावात हिंडत, इथं लोक असाल गावात कापून न्यायला, गायला काय टाकायचं आपल्या?
पण आपल्याला हाय आज मका आहे काटवाळ आहे आणि मग नेऊन दे ना. हे बा असे जळून जाते ना. ते म्हणला माझ्या गोराला नेतो, नेऊन दे ना म्हणलं.
मग काय दान करायचं काय? हा
अरे दान नाही पण तो बी देतो ना आपल्याला काही बी.
काय दिलं काय दिलं मला तर कधी काय नाही दिलं.
कुठं कुठं चल म्हणलं कुठं बी येतो आपल्या बरं.
त्यांना काय काम नसेल तेव्हा येत असेल तुमच्या संगती.
मग आता त्याच्या बरोबर बांधली काय?
भांडण मग त्यांच्या पाया पडू काय?
मग काय केलं आता काय?
माझ्या गावात नेलं म्हणून पाया पडू मग
मी म्हणलं पाया पडायचं म्हणून.
अरे तो काय एक इथून मागं नेलतं गावात त्यांनी.
मी विचारलं होतं, ही बी विचारलं होतं, लगेच तिथूनच बोंबलत आले ना, का रे ही करायला लागलं काय चोरटेन भामटेन काय.
थम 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 काय
तुम्हाला अक्कल पाहिजे, मला काय आता काय
अरे पण नेऊन दे ना एक वजन आहे काय ते अं, गुरांच्याच मुखात जाणार आहे ना का त्या त्याला खायला ज- नेलंय त्यांनी.
गुरांच्या मुखात जाणार आहे. मला कधी त्यांनी त्यांना खायला नाही चालवलं.
पण आहे आपल्याला काटवाळी तिकडे गावात येतं हत्ती गावात आहे घास आहे मारणाचा. मग इथं बांध वाळून जाऊ सर त्याच्याकडे नाही घास पीस टाकीन तो आता.
आता पाऊस पडलाय, त्या घासात पाणी आहे आणि ही तारीचं गवत आता कापायला लागत मला इथं गायला टाकायला.
टाकीणार आहे ना. अरे पण जाऊन दे जाऊन दे नेऊन दे एखादा वेळ. आता आज आला पण उद्या नाही येणार तो. म्हणलं मला अडचण आहे कुठं गावाला जायचं होतं, त्याला नेऊन दे म्हणलं.
स्वतः स्पेशली निरोप द्यायचा होता की मला कोणी सांगितलं सकमून नाही सांगितलं.
बरं जाऊन दे.
मग सांगायला पाहिजे होतं त्यांना काय,
मी सांगितलं होतं ना याला फोन करून, बरं तेव्हा नसता म्हणला मी काय आलो तुझं जख मारा इथं.
मग ते काय तसं आहे का ते मी मला विचारलं होतं त्यांनी.
पण त्यांना काय विचारून उपयोग आहे?
पण मला विचारायचं ना तो तू बांधायला लागला त्याच्यावर.
मग मी म्हणतो ना शेव सेपरेट असं दौंडी पिटीचा आवाज न देतो घरी येऊन की मी तुमचं गावात नेणार आहे.
मग द्यायलाच पाहिजे. मग मी कापायचे त्यांना काय नाही इथं मला कापावं लागत गावात.
घे काय नाही ते तुला
बरं जाऊन दे जाऊन दे नको ही करू लय. एक वजन नेऊन दे त्याला.
तुला काय माहिती काय नाही काय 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 बोलले बास आत पार हे.
बरं जाऊन दे ना. पण ते तिला बी माहित नव्हतं.
काय नाही काय नाही लय वेळ बघून घेतलंय.
तो माझ्या तोंडानं सांगितलं माहित नव्हतं काय.
आपण अरे पण माहित नव्हतं ना त्याला मी- मला विचारले म्हणून मला विचारलं असते ते हा आलीच काय असते खाली.
हा यांना विचारलं म्हणजे सगळं झालंच, सगळं जसं काय यांचं हेच.
बरं दम ना दम काढ ना जरा.
नसल तर पटलं नसल तर घेऊन जा.
नाही नाही एक वजन आहे.
मला नाही शिकवलं तसलं घेऊन जायचं हातातलं हिसकून.
मला ते काय नाही, मी आता कापलंय की जा घेऊन, एवढं काय होतं त्याला.
मी नाही मोकळी यायला.
आता माझ्या डोक्यावर बसून इथं राहणार का?
शांत बस ना आता.
कापू का जाऊ का काय करू?
ने ना ने ना काप येऊ ना काय लोड घेतो तू शांत बस.
जा घेऊन.
काप्य म्हणजे काय?
एक वजन नेऊन त्याला शांत बस.
आता एवढं कापलं एवढं न्यायचं असेल न्या, कापायचं फिपायचं काय नाही आता.
एवढं कोणा काय काय एवढं कोणाला नेणार तो आता एक वजन तर नेऊन दे ना त्याला.
हा जा दोघं कापा आणि न्या आणि ते त्यांना गावात.
पण तो काप येतोय ना.
मी मी काय करीत नाही गायांचं.
बर बर राहून द्या राहून द्या.
ओ जा कापा आणि तुम्ही बी जा कापू लागा. आणि असं तू वज बांधायचं चांगलं आणि डोक्यावर द्या उचलून.
एक वजन का आणि बर का एक वजन आहे परत आपलं तिकडे घास पीस टाका आणि ही कर.
अरे मग मी एकच वज भूते बी विचारलं होतं गोडी त्यासाठी. जा घेऊन बाबा तू, जा घेऊन.
अरे विचारलं होतं पण त्याला माहित नव्हतं. तिला माहित नव्हतं. नाही नाही ती वज कापून जाऊन दे जाऊन दे काय बांधून
मग आता डोक्यावर बसून आता मी करणार आहे का? हा म्हणतोय ना मग मी नेतो, तू जा घेऊन.
काय मी काय नेऊ येईल नेतो ना मी पण ते तू ने व कापिव ना जरा.
हिल घेऊन हिल घेऊन जा ना. तुम्ही गेले तर कापिन का कसं कापिन?
हा, चला चला चला.
मला नाही यायचं, मी नाही कापून देणार. एवढंच न्यायचं, न्यायचं असलं
तुला काय यायला भेट लागलं काय नेऊन दे ना एखादं वजन त्याला.
एवढंच न्यायचं, मी नेऊन देणार नाही. इथं आपल्या गुणाला लागते गावात.
ते इकडे नको मोकार.
मी नाही, मला यायचं.
चल चला
तुम्हाला सांगते गावात नेऊ नका. जर गेलं ना गावात मग बघा मायाची गाठ आहे परत.
बरे चला चला.
हा परत गावात नाही आमचं, मग तुम्हाला सांगते.
नसतं उद्या घे हाताने सांगून सुद्धा हे नाही, खऱ्याची दुनिया नाही राहिली अजिबात नाही. डोक्याला लय ताप झालाय माझ्या ना. नसतो आला ते बरं झालं असतं. सांगून काढू जरी चोरून नेल्या परवडला, नेलंच नसतं तरी परवडला.